नमस्कार मित्रांनो, मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर असलेली एक आलिशान इमारत, नाव आहे आदर्श हाऊसिंग सोसायटी. ही इमारत जिथे शहीद जवानांच्या कुटुंबासाठी घरे बांधायची होती, तीच भ्रष्टाचारांचे केंद्र बनली. अशी काय होती ती घटना ज्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना राजीनामा द्यावा लागला? चला बघूया आदर्श घोटाळ्याची कहाणी.
बातमी आहे आदर्श संदर्भात.
आदर्श संदर्भातली.
खबर आदर्श सोसायटी. आदर्श घोटाळे में हा आदर्श घोटाळा नेमका काय आहे, आपण एक नजर टाकूया.
एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिल युद्धाच्या विजयाच्या आठवणी ताज्या होत्या. देश आपल्या शहीद जवानांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत होता. पण काही वर्षातच एक घटना घडली, जी शहीद जवानांच्या स्मृतींवर भ्रष्टाचारांचा डाग ठरली. मुंबईतील एकतीस मजली इमारत आदर्श हाऊसिंग सोसायटी. ही इमारत शहीद जवानांच्या विधवांसाठी बांधण्यात आली होती, पण हिच्या भिंतीच्या मागे लपलेलं होतं भ्रष्टाचाराचं मोठं जाळं. एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिल युद्ध संपल्यानंतर महाराष्ट्र सरकारने ठरवलं की शहीद जवानांच्या कुटुंबासाठी मुंबईच्या कोलबा परिसरात एक आलिशान इमारत उभी करायची. दोन हजार तीन साली या प्रकल्पाची योजना सादर केली गेली आणि त्याचवेळी काही राजकारणी व लष्करी अधिकाऱ्यांनी नियम धाब्यावर बसवत स्वतःचा फायदा उचलला. दोन हजार आठमध्ये हा प्रकल्प जवळपास पूर्ण झाला, परंतु दोन हजार दहा साली काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि आर टी आय कार्यकर्त्यांनी माहितीच्या अधिकाराचा वापर करून या प्रकल्पामध्ये झालेल्या अनियमितता उघड केल्या. पता लागलं, या एकतीस मजली इमारतीत अनेक फ्लॅट्स शहीद जवानांसाठी नव्हतेच, तर राजकीय व्यक्तींनी आणि लष्करी अधिकाऱ्यांनी स्वतःसाठी आणि नातेवाईकांसाठी बेकायदेशीर मार्गाने घेतले होते. या प्रकरणात अनेक मोठी नावं समोर आली, ज्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचाही समावेश होता. त्यांच्यावर आरोप होते, त्यांनी आपल्या तीन नातेवाईकांसाठी फ्लॅट्स मंजूर केले. तसेच लष्कराचे वरिष्ठ अधिकारी आणि काही प्रभावशाली नोकरशहांनी देखील नियमांचं उल्लंघन करून फायदा मिळवला. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी घोटाळ्याची बातमी बाहेर आल्यानंतर महाराष्ट्रात प्रचंड राजकीय गोंधळ उडाला.
महाराष्ट्र में जो भ्रष्टाचार का आदर्श प्रस्तावित किया है, उसमें देश भर में महाराष्ट्र का नाम बहुत खराब हुआ है. पर ये भ्रष्टाचार के आदर्शों की केवल एक घटना नहीं है. पिछले अनेक दिनों से महाराष्ट्र के सरकार के अनेक मंत्रियों ने भ्रष्टाचार के रिकॉर्ड तोड़ दिए हैं.
नऊ नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी मोठ्या दबावाखाली मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला. तसेच काही दोषींवर चौकशी झाली, पण आजपर्यंत या प्रकरणातील बऱ्याच जणांना कठोर शिक्षा झालेली नाही. मित्रांनो, आदर्श घोटाळा हा आपल्या देशातील भ्रष्टाचाराचं एक अत्यंत वाईट उदाहरण आहे. शहीद जवानांच्या नावावर फायदा उचलून सत्ता आणि पैशाचं प्रदर्शन करणाऱ्या लोकांनी आपल्याला खूप काही शिकवलं आहे. परंतु आजही या प्रकरणात पूर्ण न्याय मिळालेला नाही. आपण सजग राहून अशा प्रकरणांना उजेडात आणण्याचं काम केलं पाहिजे. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? घोटाळ्यातील दोषींना कठोर शिक्षा मिळायला हवी का? तुमचं विचार कमेंटमध्ये लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.